हाय हॅलो सर्वांना, यूट्यूबवरती तुमचं स्वागत आहे. मी हर्षाली चिकणे. तर हे बघा, Navratriचा आमचा फर्स्ट डे, म्हणजे फर्स्ट डेच्या अगोदर अशी एकदम डेकोरेशन झालेला होता. फर्स्ट डेच्या दिवशी मी मार्केटला चालली होती, तर मी असा व्हिडिओ काढलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे Navratriचा आणि खूप एन्जॉयमेंट केलेली आहे. लेट झाले हा ब्लॉग टाकताना, तर त्याच्याबद्दल सॉरी. आणि खूप पाऊस पडत होता, इतके पावसामध्ये पण आमचं जे काम होतं ते कंटिन्यू चालू होतं Navratriचं. तर हे बघा काय इतकं छान इथं सिमेंट वगैरे लावून सर्व Navratriमध्ये नाचणार आहे, त्याच्यासाठी खूप छान सिमेंट लावून असं क्लिअर केलेली आहे जागा, म्हणजे साफ केलेली आहे की म्हणजे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. आणि मंडप बघा किती सुंदर लागलेला आहे. आणि मी चालली होती मार्केटला, का की मला वटीचं सामान आणायचं होतं. तर हे बघा, आम्ही वटीचं सामान घ्यायला आलेले आहे मार्केटला. पहिल्या दिवशी दुपारी आम्ही गेलेले वटीचं सामान आणायला. तर हे बघा, हे रात्रीचे नंतरनी हे प्रकाराने डेकोरेशन झालेला होता. नंतरनी आरती होते, तर मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी घेऊन आलेली आहे इथं आपले मंदिरात. तर बघू शकता तुम्ही, व्हाईट डे होता फर्स्ट डे, सर्वांनी व्हाईट डे घातलेला आहे. देवीला पण आम्ही व्हाईट साडी घातलेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते देवी. तर हे प्रकाराने आम्ही आरती करतो. आणि अजून तुम्हाला विस्तारमध्ये बघायचं असेल तर प्लीज मला कमेंट्स करा. खूप सुंदर प्रकाराने आमचे 9 दिवस गेलेले आहेत आणि इतका पाऊस असताना पण आम्ही गरबा एन्जॉय केलेला आहे. तुम्ही बघू शकता छोटेपासून मोठ्यांनी सर्वांनी खूप एन्जॉय केलेला आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट्स करून मला सांगा आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तुम्ही बघू शकता खूप सुंदर प्रकाराने इथं सर्व गरबा एन्जॉय करत आहे. किती पण पाऊस पडला तरी पण सर्व गरबा एन्जॉय करतायत. तर बघू शकतात खाली पाणी किती भरलेलं आहे, तरी पण आम्ही गरबा खेळतो. खूप छान असा गरबा खेळला आहे सर्वांनी आणि खूप एन्जॉय केलं आहे, का की पहिला दिवस होता. देवीकडे जे आपण गरबा खेळतो ते खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं गरबा खेळलं पण खेळलं, एन्जॉय केला आणि केला. तर बघू शकता तुम्ही सर्व छोटेपासून मोठेपर्यंत सर्वांनी हे केलेलं आहे, एन्जॉय केलेलं आहे. आणि आम्ही हे प्रकाराची जी साडी होती तुम्हाला अगोदर ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे. तर अशी साडी होती. तर किती छान साडी तुम्हाला आवडली आहे का? सर्वांनी सेम साडी घातलेली आहे, तर ते प्लीज कमेंट्स करून मला सांगा की हां हां साडी खूप छान आहे. आणि हे सर्वांना दाखवून सर्वांची चॉईसची साडी होती, सर्वांना आवडलेली होती की व्हाईटवरती आम्हाला मेरून कलरच पाहिजे, तर ती साडी आम्ही घेतलेली आहे सर्वांनी. तर बघू शकता तुम्ही साडीचं लुक पण खूप सुंदर आलेला आहे, साडी पण खूप सुंदर दिसते. साडी कशी पण असो, पण जेव्हा सर्व सेम साडी घालतात तेव्हा लुकच खूप छान येतं, वातावरण खूप सुंदर होऊन जातं. तर ते तुम्ही बघू शकता. पाणी बघा किती घाण आणि किती पाऊस पडला तरी पण सर्वांनी एन्जॉय केलेला आहे. देवीसमोर सर्वांनी गरबा खेळलेला आहे. तर अजून पुढची जे तुम्ही पूर्ण 9 दिवस तुम्हाला बघायचं असेल, मी लेट झालेली आहे व्हिडिओ टाकायला, तर प्लीज थोडंसं सपोर्ट करा. आणि 9 दिवस नाही दाखवले तरी जे माझ्याकडे अवेलेबल असेल व्हिडिओ ते तुम्हाला नक्की शेअर करणार आहे, मी दाखवणार आहे. तर प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर एक शेअर करून टाका. आणि तुम्हाला याच्यामध्ये कसं कसं व्हाईट साडीचा लुक कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओसाठी अपडेट राहा.